जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तेथे अडकलेल्या राज्यातील पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी शिवसेनेने पुढाकार घेतला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः काश्मीरला जाऊन तेथे अडकलेल्या जास्तीत जास्त पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी प्रयत्न केलेत. त्यानुसार आतापर्यंत 4 विमानामधून 520 पर्यटक मुंबईत परतलेत. मुंबई विमानतळावर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे यांनी पर्यटकांची भेट घेतली. जम्मू आणि काश्मीरमधील प्रवाशांना घेऊन काल मध्यरात्री 1 वाजता स्टार एअरलाइन्स या खाजगी कंपनीचे पहिले विमान मुंबईकडे झेपावलं. यातून 75 पर्यटकांना मुंबईत आणण्यात आलं. तर श्रीनगरवरून निघालेल्या आकासा एअरच्या 2 विमानातून 370 पर्यटक मुंबईत परतले. हे विमान संध्याकाळी 7 वाजता तर दुसरे विमान अंदाजे 9 वाजता मुंबईत लँड झालं. त्यातून परतलेल्या प्रवाशांना घरापर्यंत पोहोचविण्यासाठी शिवसेनेच्या वतीने विशेष बसेसची सोय करण्यात आली आहे. स्टार एअरलाइन्सचे अजून एक विमान मुंबईकडे झेपावलं असून त्यातून अजून 75 प्रवासी रात्री उशिरा मुंबईत परतणार आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून 520 प्रवाशांना सुखरूप मुंबईत आणण्यात यश आलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची टीम अद्यापही जम्मू आणि काश्मीरमध्ये कार्यरत असून जास्तीत जास्त पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत, असं आमदार राजेश मोरे म्हणाले. आतापर्यंत आलेल्या पर्यटकांपैकी कल्याण ग्रामीणमधील 22 जण आहेत.
काय तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली?
22 तारखेला झालेल्या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या भारतीय पर्यटकांचा 28 जणांचा जो मृत्यू झालेला आहे, त्या भ्याड हल्ल्याचा मी पाकिस्तानचा अतिरेक्यांचा निषेध करतो. आणि मग आपले पर्यटक काश्मीरमध्ये असतील, श्रीनगरमध्ये असतील, मग त्या दुर्घटनेनंतर भीतीचं वातावरण, मग तिकडे वेगळ्या प्रकारे जे वातावरण चालू होता तिथे, मग आमच्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः जातीने काश्मीरमध्ये गेले. सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांची स्वतःची टीम काश्मीरमध्ये गेले की बाबा जे पर्यटक आपले तिथे अडकलेले आहेत त्यांना आपण स्वतः घेऊन आलं पाहिजे. आणि मग मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब जाऊन स्वतः त्या पर्यटकांना भेटले, त्यांना धीर दिला की कोणी घाबरू नका, की सर्वांना मुंबईमध्ये न्यायचं, त्यांना घरपोच करायचं जबाबदारी आमची राहील, त्याच्यामुळे तुम्हाला कुठे कोणाला घाबरायची गरज लागणार नाही. आणि मग राज्य शासनाच्या माध्यमातून, स्वतःच्या माध्यमातून संपूर्ण जेवढे कुटुंब होते, जेवढे पर्यटक होते त्यांना आणण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे.
एकूण किती पर्यटक आहेत ठाणे जिल्ह्यातले?
ठाणे जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रातले काही पर्यटक जे आहेत ते 850च्या आसपास पर्यटक आहेत. आतापर्यंत आपण 750च्या आसपास पर्यटकांना घेऊन आलेलो आहोत. काल पण आपण एक कल्याण ग्रामीणची एक 75 जणांची टीम आपण मुंबईमध्ये घेऊन आलो. त्याच्यात 22 लोक ग्रामीणचे होते आणि दुसरे जिल्ह्यातले होते, काही कोल्हापूरचे होते. आणि आजही आपण 168 लोकांची शेवटचं एक आज संध्याकाळी विमान येणार, त्याच्यातही जिल्ह्यातले लोक आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातील पर्यटक आहेत. आणि या सर्वांना आणण्याचं काम आपण जोपर्यंत शेवटचा पर्यटक आपण आणत नाही तोपर्यंत आपली टीम, पक्षाची टीम तिथे त्यांच्या सोयीसाठी, त्यांना लागणारी गरज याच्यासाठी संपूर्ण तिथे जातीनं उपस्थित आहे.
सर, एकीकडे आपण पाहायला गेलं तर
तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र राज्याचे आपले अतिशय कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कालच सांगितलं की शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्यांची पर्यटकांना मृत्युमुखी झाले त्यांच्या घरावाल्यांशी बोलणी करा, बोला त्यांच्याशी, काय कसं झाले, मग तुम्हाला तेव्हा समजेल की काय झालं तिथे. उगाचच सगळे राजकारण करणं उचित नाही आणि फडणवीस साहेब त्याबद्दल बोललेले आहेत.
बोला.
या हिंदू असेल, मुस्लिम असेल किंवा कुठल्याही जाती धर्माचा असेल, जो हल्ला होणं हा चुकीचा आहे. त्या धर्म, जात, पंथ हा त्याच्यात संबंधच येत नाही. पण काही वेळेला धर्म विचारून गोळ्या घालणं, अतिरेक्याने भ्याड हल्ला करणं हा चुकीचा आहे आणि त्याचा आपण निषेध करतो.
उपमुख्यमंत्री
सर, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना सर्वजण ओळखत आहात. आपण कामाच्या माध्यमातून उत्तर देतो, आपण बोलून दाखवतो, आपलं काम पाहिजे आणि कामासाठी कोणी काय बोलत असेल त्याची फिकीर नाही करता फक्त लोकांच्या सेवेसाठी आपल्याला कसं सेवा कशी देता येईल एवढंच आपल्याकडे आपण काम करतो. त्याच्यामुळं दुसरं काय कोण बोलतो त्याच्याकडे लक्ष न दिलेलं बरं.